To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रवाळीचा तुकडा होऊन जगावं पैशा फुलाच्या पाकळ्या, का फेकून जावं या देहाचं लखतरत्यात गुंडाळलेल्या चांदीच्या या मृत्यूच्या काळ्या काळ्या आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तिथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाला अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना. आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्या मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झाला? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिलाय ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिलाय मग तो तूही आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या हाडाचे सापळे घेऊन हे करुणा करा. आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर उभं राहायचं? कोणाच्या?